Jalgaon Jamod तालुक्यातील पिंपळगाव काळे येथून दादुलगावला सायकलने घरी जात असताना नवीन पुनर्वसित गौलखेड गावठाणाजवळ रेतीने भरलेल्या भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रॅक्टरच्या धडकेत दादुलगाव येथील लक्ष्मण फासे वय 55 वर्ष यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना 4 मार्च रोजी रात्री 9:30च्या सुमारास घडली. लक्ष्मण फासे हे दररोज सकाळ संध्याकाळ दूध विकण्यासाठी पिंपळगाव काळे येथे सायकलने जात असत. दरम्यान 4 मार्च रोजी दूध विकून सायकलने आपल्या घरी परत येत असताना रात्री 9:30च्या दरम्यान समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या अवैध रेतीच्या ट्रॅक्टरने त्यांना जबर धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या लक्ष्मण फासे यांना उपचारासाठी खामगावला घेऊन जात असताना वाटेतच त्यांचा करुण अंत झाला. अपघात स्थळावरून ट्रॅक्टर चालक फरार झाला असून अवैधपणे वाहतूक करणाऱ्या या ट्रॅक्टरवर कार्यवाही झाली पाहिजे, यासाठी दादुलगाव व आजूबाजूच्या गावातील नागरिक मोठ्या प्रमाणावर घटनास्थळी जमले होते. महसूल प्रशासनाने या गंभीर घटनेची दखल घेत तात्काळ अपघातस्थळी दाखल होत अवैधपणे भरलेल्या ट्रॅक्टरचा पंचनामा करत ट्रॅक्टर पोलीस स्टेशन जळगाव जामोदला जमा केले आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये पूर्णा नदीमधून मोठ्या प्रमाणावर रात्रंदिवसा अवैध रेतीची तस्करी होत असून महसूल प्रशासनाने याबाबत कडक कारवाई करण्याची गरज असल्याची मागणी परिसरातील नागरिक करीत आहेत. MCN news मराठीकरिता जळगावहून संपादक राजीव वाढे.